Good morning friends. जिमला जायच्या आधीच काम, भाजी आणून द्यायची आणि अंडी. तो आज डब्याला असणार अंडी. नवीन मित्र आलेत एरियात. हा मस्त वाटते. आणि फायनली अंडी घेतली आहेत. आज बनेगा अंडा घोटाला. अरे माझा कराटे किड उठला. हे कराटे मारणार नाही ना, मारणार नाही ना मला?
हा ना.
ए प्लीज यार. होई कसा होता पहिला दिवस?
मस्त होता.
हायस्कूल हळू, त्याच्यात अंडी आहेत.
तेवढा माझं अंगाला क्रॅम्प पण आले.
क्रॅम्प आले. चांगले. किती जण आहेत क्लासमध्ये? या इकडे. किती जण आहेत ते सांगा, ते ट्राय नका करू.
ते
अरे नको रे बाबा. क्लासमध्ये किती?
आपण एकदा इथे पकडा, पकडा इथे.
काय नवीन ट्रिक आहे काय?
हा, नाही.
पुढे जा, पुढे जा. अरे पुढे तर जा ना.
पकडा इथे.
हा आणि
ए,
अरे बापरे, पण हळू तो मारा.
जरा मारायचं.
अरे पण ते प्रॅक्टिस मध्ये हळू मारायचं असतं. पप्पाला लागलं तर मला भीती वाटते, मी घरी जाणार नाही याच्या पुढे.
किकोवाला कसं दाखव.
ए काय नको आहे मला, नको नको, अजून ती सरळ किक येत नाही, पडेल बिडेल. नको नको नको. Very good very good. अजून थोडं शिका. एकच दिवस झालाय, एक दिवस झाला तर लगेच ब्लॅक बेल्ट आला तुमच्याकडे. योगी आता कराटे करायला लागली तर तो रोज माझ्या प्रॅक्टिस करत राहील. त्यासाठी आता मला पण शरीर स्ट्रॉंग बनवणं गरजेचं आहे. मग काय, रोज जिम माझं पण कंटिन्यू राहणार. दा नाश्ता रेडी आहे काय? काय नाश्ता?
आज वेगळंच काहीतरी आहे.
काय वेगळं?
Moong dal chila with vegetable and paneer stuffing.
Moong dal chilla with vegetable and paneer stuffing. Oh looks interesting. खायचं असतं काय?
हे बघा असं स्टफिंग पनीर आणि भाज्यांची.
काय पनीरची? क्या बात है यार, चांगलं झालंय. हेल्दी प्रोटीन नाश्ता. खरंच खूप चांगलं आहे. आयला काल कराटे क्लास नाही लावलं, लगेच आजपासून अंडी चालू. कोंबडी अंड्या का पळतील इकडून तिकडून. आता अंडी संपतील त्यांची. एवढी अंडी खाणार ना तर तुम्ही? जास्ती अंडी खाल्ल्या तर कोंबडीसारखा आवाज करायला. सिलेंडर संपला.
पप्पा स्माइल करा.
थांबा उभी. लवकर करा, ते सिलेंडर बदलायचं. हे बघा, दिसतंय काय मजा मिळाली याच्यात तुम्हाला?
पनीर गाडे पण.
चल. तुम्ही गाडी दिसता. मानला पाहिजे ना यांना. हार्नेस लावलाय तरी पण बघा ना किती उंचावर काम करतायत. Hats off. पैशासाठी काय काय करावं लागतं ना.
केस तू
हा अप्पा, माझं माहेर काय आहे सांगा?
काय मला काय माहिती.
दारिस्ते.
अच्छा,
आणि तुमचं माहेर काय हे कसं?
ऑफिस. मग तिथेच असतो ना अर्ध्याहून जास्त वेळ मी. माहेर आहे तिकडे, काका आहेत, भाऊ आहेत.
काका? हे भाऊ तुमचा आहे, पण काका कोण आहे तुमचं त्याच्यात?
हा आहे ना अमरीश काका. बघा बस बस जमलं मला.
हा जमलं? बघते थांबा.
हा पटापटाने कसं झालंय सांगा. रेनकोट पण घालून घ्या, पाऊस बघ किती भरलाय बघ.
पाऊस नाही का आभाळ आहे.
ए मोठी मराठी शिकू नको मला. पाऊस भरलाय याला बोलतात, आभाळ भरलंय पाऊस पडेल. बरोबर आहे बाबा तुझं, तुमचं बरोबर आहे रे बाबा. जर रेनकोट घालून घ्या. ओके. आणि आमच्या ओवीने पण मस्त रेनकोट घातलाय. पाऊस चालू झालाय. अरे बंद केलं तिकडे. हे मी घातलाय रेनकोट. पाऊस चालू झालाय. बाईक मी तिकडे लावली, ओवीला तिकडे पाणी भरलं इकडे. माझी बॅग द्या पहिले. थांबा तुमची ठेवा, थांबा. अरे थांबा ना, खाली ठेवा. हॅलो
लोकेशन शेअर करायला फोन करतेय.
हॅलो,
लोकेशन शेअर करा.
कोण मी?
नाही, माझ चुकून तुम्हाला फोन लागला बघा, जमेल तर करा.
<laughs> हा बॅग द्या आता. आयशीला सांगा रेनकोट काढून ठेवायला. ओके. Welcome to office. क्या बात. Ganpati Bappa Morya. Good morning. कसं तुम्ही माझ्या मित्रांमध्ये तुम्हीच एक अजून कोणी दिलं नाही मला. ते very nice. Not this is not sign of good friend. I hate such friends. आज आमच्या टीम मध्ये इकडे Potluck आहे. क्या बात आहे. प्रणिता, प्रणिता नावाचे सगळे शेफच असतात. मी बोलतो ना तुम्हाला. एक यांनी बनवलंय प्रणिता राणे. तुमच्यासारखीच माझी बायको पण शेफ आहे, प्रणिता सावंत. मी बोललो ना प्रणिता नावाचे सगळे लोक शेफच असतात. <laughs> मस्त. अच्छा यार, कुछ नहीं, ऐसा शुभ मुहूर्त. अभी बाकी सब खाना बच जाएगा, पर ये देखो पहले ही भाग गया. कैसा है ना? Tell me how it is. किसने लाया? रेडीमेड आइटम लगता है.
चांगला आहे.
वो एक्चुअली जितना अच्छा है ना, वो जितना अच्छा अभी लग नहीं रहा उतना अच्छा जैसे इसने खाया. Mister Patankar has chicken cake.
Chicken cake. This is chicken cake.
Chicken cake, क्या बात है, सही लग रहा है.
I am the male Pranita.
You made it, you made it. Oh yeah yeah, let us taste first and then decide.
ये आना चाहिए. I am the male Pranita.
<laughs>
Okay, me Pranita male, male
हाँ ना, चश्मा सही है, frame सही है, फ्रेम सही है, पर सही लग रहा है, टेम्पटिंग है.
Pranita male एकदम.
गरम करके खा के. हा बघा कसा बुफे लागलाय मस्त. क्या बात है. हे काय आहे? व्हेज बिर्याणी आहे का चिकन आहे? ओ non veg, death by biryani. <laughs> क्या बात है.
आ रहा है, थोड़ा स्माइल करते हैं.
अरे अरे, ये अच्छा अच्छा, ये सब कौन कौन खा रहा है, कितना खा रहा है? <laughs> कौन कौन खा रहा है, कितना खा रहा है, दिख रहा है? ए दाबून खा बस, नहीं दुखेगा नहीं दुखेगा. मस्त. ए
इसलिए तो उसको बोला कि तू खा ले भाई.
क्या बात है, मस्त एंजॉय. दादा आपका खीर किधर है? खीर
मेरा खीर वहाँ पे,
क्या
वो वहाँ पे बंद है.
मस्त. जेवा जेवा सगळे जेवा. रुची, वडापावसाठी खास कुडोजा पप्पांना सांगा मस्त बनवलेले.
डेजर्ट बाकी है बस.
क्या बात है, किसी को छोटा किसी को बड़ा नहीं, सबको सेम.
मस्त बोलता है.
जब ये एडिट होगा मैं भेजना.
No partiality.
हे कुणाल कुठे? त्याला पण घ्या. टीम मेंबर्सला विसरत नाही मी. घ्या केक केक. हो <laughs> भी दो दो चॉईस है, एक है अमूल चोको क्रैकल और एक अमूल टेंडर कोकोनट. आली अर्ध्या तासान कॉफी, तरी पण बघ कशी एन्जॉय करते. Coffee with toast. Reliance डिजिटलची free मध्ये ऍड केली ना मग. <laughs> अरे बाबा मानस टीव्ही घेणार आहे, मग ते सांगायला नको. संध्याकाळ झाली, थोडस काम करूया. चला फायनली लॉगआउट झालंय, आता जाऊया घरी. आज येत आहेत मम्मी पप्पा. गाडी रिझर्वला लागली. सो इकडे पेट्रोल भरून घेतोय. लाईट बघा कशी बार सारखी लाईट लावली. अरे बापरे, कुठे कुठे आई बाबा?
आई बाबा आले.
ठाण्यावरून
अरे आई बाबा आत्ताच आले वाटतं.
ठाण्यावरून तुझ्या आधी आलो.
आत्ताच आले, पण आत्ताच उतरले की काय?
नाही, झालं, अर्धा तास झाले.
झालं ना. Welcome to Mumbai. होय, आता आई बाबा आले, आता कोणावर प्रॅक्टिस करणार कराटे?
बाबांवर.
बाबांबरोबर ना?
आता भेटूया उद्या.